तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या सृष्टीतल्या सगळ्यात युनिक ब्लॉगिंग चॅनलवरती. आणि आज जी जी सुरुवात झाली आहे ती लवासाच्या एका छोट्याशा राईडपासून मी चालू करतोय. आणि हा जो पॉईंट तुम्ही बघताय आत्ता, मला हा पॉईंट खूप युनिक आणि खूप सुंदर वाटला म्हणून आम्ही इथं थांबायचं ठरवलं आणि इथनंच मी माझी ब्लॉगिंग आत्ता जी आजच्या दिवसाची ती चालू करतोय. तर मी तुम्हाला एकदा हा पूर्ण गोल व्ह्यू दाखवतो. तर हा जो व्ह्यू आहे हा लवासाला जाताना तुम्हाला एक लवासा इथनं एक 25 किलोमीटर्स लांब आहे, तर हा व्ह्यू तुम्हाला भेटेल. आणि ह्याचं जे लोकेशन असेल ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच टाकेल. तर आता जी लवासाची जी राईड आहे ती आपण कंटिन्यू करूयात. तर लवासाला जाताना सगळ्यात पहिला जो स्पॉट लागतो तो हा डॅम आहे. हा डॅम कुणी बांधला, कधी बांधला मला माहीत नाही, पण फक्त इथं तुम्ही ही ब्युटी एन्जॉय करायला कधी येऊ शकता. तर सगळ्यात पहिला स्पॉट लवासाला जर तुम्ही जात असाल तर सगळ्यात पहिला स्पॉट तुम्ही इथं व्हिजिट करू शकता, इथं फोटो वगैरे काढू शकता. तर तुम्ही सॅटर्डे संडे जर इथं आला तर एवढी काय आजकाल गर्दी नाही आहे. जेव्हा पहिले आम्ही इथं यायचो तेव्हा मला वाटतं की इथं बऱ्यापैकी गर्दी असते, पण आत्ता जेव्हा आम्ही इथं आलो तेव्हा मला काही एवढी काही गर्दी जाणवत नाही आहे. तर लवासाला तशी आपण विचार केला तर मेन सुरुवात जी होती ते ह्या मोठ्या कमानीतनं होती. तर इथनं खरंच lavasa city चालू होती. Welcome to Lavasa असं काय स्ट्रक्चर इथं केलेलं आहे, जुनं झालं आहे पण आता ते. आणि इथं सिटिंगला वगैरे तुम्ही इथं बसू वगैरे शकता, फोटो वगैरे काढू शकता. तर lavasa city हा इथनं पुढं चालू झाली आणि अजून काय एक्साइटमेंट सारखं दिसलं एक्साइटिंग तर मी तुम्हाला नक्कीच इथनं पुढं त्या ब्लॉगमध्ये दाखवेल. घाटाची हालत जर विचार केला रस्ता तर रस्त्याची हालत चांगली आहे, एवढी पण काही खराब नाही आहे. आणि बहुतेक आता लवासाला येण्यासाठी आतमध्ये फी घेतात आहेत. जर तुमची कोणाची ओळख असेल तर तुम्ही फ्री येऊ शकता. रस्ता वगैरे चांगला आहे, तुम्हाला एका छोट्या राईडसाठी वगैरे यायचं असेल तर तुम्ही आरामात येऊ शकता. तर आपण व्ह्यू बघणारच आहोत, पण त्याच्या आधी मी म्हणलं एकदा वरनं तुम्हाला व्ह्यू दाखवावा. तर ही काय lavasa city आहे. बरेच बंगले वगैरे इथं आत्ता सध्या बंदच आहेत. जसं की हा एक बंगला आहे, प्रॉपर्टी खूप मोठी आहे पण कुणीच राहत नाही असं वाटतंय. आणि त्यानंतर हा पण एक ह्यूज आणि एक मोठा बंगला बघू शकता. तर बऱ्याच प्रॉपर्टी इथं बंदच आहेत. तर लवासाला जाताना बरेचसे व्ह्यू मिळतात, त्यापैकी हा जो डॅमचा व्ह्यू आहे तो सगळ्यात पहिला तुम्ही वरनं बघू शकता. हा बराच मोठा डॅम आहे, आपण खालनं तर बघणारच आहे पण एकदा तुम्हाला वरनं दाखवतोय. तर तुम्ही इथं वरती बघितलं तर बहुतेक स्टेसाठी वगैरे तुम्हाला इथं जागा पण आहे आणि इथं खाली पण तुम्ही स्टे वगैरे करू शकता, रेंटने अपार्टमेंट्स वगैरे घेऊ शकता. लवासा जो व्ह्यू मी तुम्हाला वरनं दाखवला होता तो आता मी तुम्हाला खालनं दाखवणार आहे. तर हा एक ब्रिज आहे, डॅम म्हणू शकता, ब्रिज म्हणू शकता, जे तुम्हाला म्हणायचं ते म्हणू शकता. आणि या साईडला आहे मेन lavasa city.
तर ही आहे मेन lavasa city. आणि जर तुम्ही तो व्ह्यू बघत असाल, त्या बिल्डिंग्स बघत असाल, तर ही जी थीम आहे ती बेसिकली एका युरोपियन कंट्रीच्या प्रमाणे अशी ही थीम केली होती की युरोपियन सिटी दिसली पाहिजे. आणि जर तुम्ही इकडनं जर टर्न घेताय आणि तिथं समोरचं जर ते माउंटन बघत असाल तर नाही का लहानपणी आपण ड्रॉइंग काढायचो असे असे असे, तर ती जी थीम दिसते ती सेम तशीच आहे की फक्त तिथं मध्ये सूर्य नाही काढला, पण बाकीच्या थीम, नदी ती सगळं सेमच आहे. आणि बेसिकली या लवासा सिटीमध्ये जरी lavasa city पूर्ण झाली असती तर इथं शाळा, कॉलेज, MBA college वगैरे सगळंच होणार होतं. पण काही सिच्युएशनमुळं की काही सर्टिफिकेशनमुळं या सिटीवर बॅन आणला आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर बऱ्यापैकी इथली जी घरं आहेत बऱ्यापैकी सगळं बंद आहे, पण काही गोष्टी ओपन अजून पण आहेत आणि त्या पण ओपन झालेल्या गोष्टी पण दाखवणार आहेत. की निगेटिव्ह पॉईंट दाखवण्यापेक्षा इथले मी बरेच तुम्हाला काही पॉझिटिव्ह पॉईंट या व्हिडिओमधनं दाखवणार आहे. पण तुम्ही आता हा व्ह्यू एन्जॉय करू शकता. जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं मी या सिटीचे फक्त पॉझिटिव्ह पॉईंट दाखवणार आहे. तर आता आपण जाणार आहे मेन सिटीकडं आणि तिथं बऱ्याचशा पिक्चरच्या शूटिंग झालेल्या आहेत, तर त्याच्या मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर let's go. जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं युरोपियन सिटी बेस या थीम आहेत सगळ्या. तर युरोपमधली जर तुम्ही काही घरं बघितली तर हे अशीच रंगीबेरंगी असतात. तर त्याच्या बेसवर हे सगळी सिटी बनवली होती. आणि लोकं बहुतेक इथं स्टेला वगैरे आले तर राहतात, असं राहत असतील लोकं असं तर मला वाटत नाही आहे, पण बऱ्यापैकी इथं लोकं स्टेला आली आहेत. रेंटने वगैरे इथं अपार्टमेंट वगैरे आपण घेऊ शकतो. आणि सांगता येत नाही काय काय लोकं राहत पण असतील, जे वर्क फ्रॉम होम असतील वगैरे ते राहत असतील. बट इथनं सिटीत जाणं येणं एवढं सोपं नाही आहे. तर विचार केला लवासाच्या ह्या पॉईंटचा किंवा ह्या पार्टचा, तर हा पार्ट अतिशय सुंदर आहे. पूर्ण लवासा पण अशी सुंदर झाली असती बहुतेक, जर माझ्या मते तरी तर पूर्ण झाली असती. पण हे जे लवासामध्ये आहे हा जो पार्ट आहे इथं बरेच सेलिब्रिटींचे वगैरे बंगले आहेत आणि हे एकदम मेंटेन आहे ही जागा पूर्ण. लवासामधला हा पार्ट अतिशय मेंटेन आहे, खड्डे पण मेंटेन आहेत. तर मेन सिटीमध्ये आपण एंट्री केली आहे. तर इकडे टाउन हॉल वगैरे आहे. तर असा काही व्ह्यू आहे. गाडीला पार्किंग वगैरे करायची असेल तर तिथं समोर तुम्ही गाडी पार्क करू शकता. तिथनं खाली आले की इथं अजून काही स्टॉल वगैरे ओपन आहेत. बऱ्याच वर्षांनी कॉलेजनंतर मला वाटतं मी बऱ्याच वर्षांनी आलो इथं. आणि ॲक्च्युली मी एकटा नाही आलो, मी आणि अथर्व आलो आहे. बाईक रायडर, जर तुम्हाला कुठंही लवकर पोचायचं असेल तर ह्याला कॉल करू शकता. <laughs> 5 मिनिटाची जर्नी तो एका सेकंदात करून देईल, पण तेवढे तुमच्यात गट्स पण पाहिजेत गाडीच्या मागं बसायचे. लवासा सिटीत कॉलेजला असताना बऱ्याच वेळा आलो आहे मी आणि मला असं वाटत नाही की कुठला पॉईंट आहे इथला की जिथं माझा फोटो नाही आहे. बऱ्याच वेळा मित्रांबरोबर आलो आहे, म्हणून ती एक आठवण परत की इथल्या काही गोष्टी परत आठवण्यासाठी परत मी ठरवलं की लवासालाच यायचं. तर तसे तर पुण्यात खूप साऱ्या गोष्टी, खूप साऱ्या ठिकाणी जाऊ शकतो, पण इथं आल्यावरती मला एक वेगळंच फिलिंग झालं की बऱ्याच गोष्टी इथं आहेत की जशा त्या बघितल्या आठवतं की जसं तिथं तो सर्कल आहे, की कॉलेजला असताना बऱ्याच वेळा त्या सर्कलवरती माझे इतके फोटो आहेत की कधी काय काम नसलं की लवासाला यायचं. ह्या टाईपमध्ये आम्ही लवासाला यायचो. तर आल्या आल्या आम्ही ह्या स्टॉलमधनं एक कोल्ड कॉफी, दोन बर्गर घेतले होते. तर जर तुम्ही येत असाल आतमध्ये तर आल्या आल्या हा स्टॉल आहे इथं. तर इथली फूड क्वालिटीचा जर विचार केला तर फूड क्वालिटी वगैरे चांगली आहे आणि कोल्ड कॉफी पण चांगली आहे.
काय नाही, फक्त प्राइस वर्थ it नाही एवढी त्या गोष्टीसाठी.
नाही नाही, प्राईसचा जर विचार केला ना तसा, अरे प्राईसचा विचार केला ना आपण तर आता इथे एवढ्या आत दुसरं काही नाही आहे ना.
हो, पण तरी जर बघायला गेलं तर म्हणजे फक्त दोन बर्गर, दोन कोल्ड कॉफीचं जर 390 होत असेल तर ऑप्शन्स खूप आहे तिकडे.
पण हँडमेड आहे ना शेवटी, हँडमेड
हो, प्रत्येक गोष्टी हँडमेडच आहेत. ऑप्शन्स खूप आहेत, तुम्ही बघू शकता, ट्राय करू शकता. अजून बरेच कॅफे आहेत तिकडे.
कॅफे नाही, इथं डोसा पण आहे.
आता आम्हाला हा डोसा पण आहे. आम्हाला एवढा वेळ नव्हता सगळीकडं विचारत बसण्याचा.
त्यांनी वेळ लावला पण तरी क्वालिटी चांगली वाटली मला.
तुम्ही विचारू शकता इकडे तिकडे अजून.
पण विचार केला क्वालिटीचा तर
क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली, कॉफी पण चांगली आहे.
फ्रेश, सगळं फ्रेश वापरलेलं, क्वालिटी खूप चांगली आहे.
आणि मी तुम्हाला सर्कल म्हणलो होतं, या सर्कलवर बरेच फोटो आहेत माझे. काय माहीत का, जेव्हा जेव्हा आम्ही इथं यायचो तिथं एक फोटो काढायचो त्या सर्कलवरती. बरेचसे चेंजेस झाले तिथं. दिसतोय दिसतोय तो हिरो दिसतोय. आता ॲज पर गार्ड ते म्हणतात लवासामध्ये व्हिडिओ शूटिंग करणं अलाउड नाही आहे, फोटो काढणं अलाउड नाही आहे. तर व्हिडिओ शूटिंग आणि फोटो जर काढले नाहीत तर लवासा प्रमोट कसे होणार?
बरोबर.
बरोबर आहे का चूक आहे?
बरोबर आहे.
सो मला वाटतं की त्यांनी फोटो आणि व्हिडिओ शूटिंग अलाव केली पाहिजे इथं.
तसं बघायला गेलं तर फोटोनी यासाठी काय आहेच नाही ते, तरी पण काढतोय आपण.
<laughs> अरे आहे आहे इथे त्या बऱ्यापैकी चांगला व्ह्यू आहे इथं.
एवढं तर नाहीये.
एकतर कोणी प्रमोट करत नाही आणि आम्ही फ्रीमध्ये प्रमोट करतो तर आम्हाला व्हिडिओ काढून देत नाही. ॲज पर our discussion, जसं की मी तुम्हाला म्हणलो होतं, इथं पिक्चरचे पण शूट झालेले आहेत. ज्या स्टेअर्स बघता इथं ह्या साईडला, इथं रेड्डी पिक्चरमधलं एक सॉन्ग शूट झालं होतं ढिंकचिका. मग अशी आपलं डिस्कशन झालं. ॲक्च्युली जे रेड्डीचं शूटिंग झालं होतं ढिंकचिका ते इथं झालं होतं. मी कॉलेजमध्ये असताना हे पूर्ण शूट बघितलं होतं. माझ्यामध्ये तरी इथं कुठेतरी त्यांचे टेंट होतं आणि इथं कुठेतरी त्यांना बसवलं होतं.
इथं ना
ह्या साईडला बघितलं तर लवासा पूर्णपणे तुम्हाला बघण्यासाठी व्ह्यू वगैरे आहेत. आणि जर तुम्ही ह्या साईडला जर आला लवासाच्या बॅक साईडला तर बऱ्यापैकी तुम्हाला सगळं बंद पडलेलं दिसेल. कन्स्ट्रक्शन वगैरे थांबलेलं आहे. हे बघा, हे बघू शकता बंद पडलेल्या बिल्डिंग्स.
आपण
तेच सगळ्या बिल्डिंग्स वगैरेंचं कन्स्ट्रक्शन थांबलं आहे. बरेच काही सर्टिफिकेशन वगैरे झाले नव्हतं. इथं पण काहीतरी स्ट्रक्चर आहे, बनण्याआधीच बंद. आणि हा ॲक्च्युली खूप मोठा हॉल होणार होता इथं, मॉल टाईपच होणार होतं. पूर्णच्या पूर्ण बिल्डिंग बंद. वॉचमॅन काका तिथं आहेत पण प्रोटेक्ट कशाला करतात माहीत नाही. कन्स्ट्रक्शन असेच्या असे बंद आहेत सगळे.
तर ही काय होती लवासा सिटीची टूर. अजून जर काय एक्साइटिंग दिसलं मला तर मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. आणि आता अथर्व गाडी चालवतोय.
साधारणतः सकाळी 6:30ला वगैरे आम्ही राईडसाठी निघालो होतो आणि यायला साधारणतः 7:30 8च वाजले आणि आत्ता वाजले 9:15. आल्यावर जरा आराम वगैरे केला. आता मस्तपैकी जेवणार आहे आणि बाईक खूप खराब झाली तर बाईक धुणार आहे. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, जो असणार आहे अलिबागला जाणार आहे मी उद्या. लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद.